तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत Alion Plus तणनाशकाबद्दल संपूर्ण माहिती. हे तणनाशकमध्ये कोणता घटक असतो, त्यानंतर ते काम कसं करतं, कसं वापरायचं, आपल्या कोणकोणत्या तणावरती नियंत्रण करतं, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की पहा. तर Alion Plus जे तणनाशक येतं हे बायर कंपनीचं तणनाशक येतं. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला दोन मुख्य घटक मिळतात. एक म्हणजे इंडॅझिफ्लॅम आणि दुसरा म्हणजे ग्लायफोसेट. तर हे जे जे दोन्ही घटक असतात ते पिकातलं गवत आणि जे लांब पानाचं गवत असतं दोन्ही मारण्याचं काम हे करतात. तर शेतकरी मित्रांनो, एक म्हणजे हे मातीवरून काम करतं आणि दुसरं म्हणजे पानावरून, म्हणजे मुळापासून ते जे गवत आहे त्यांच्यावर नियंत्रण करण्याचं काम हे तणनाशक करतं. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात कोणकोणत्या पिकांमध्ये आपण याचा वापर करू शकतो. तर जे फळबाग असतात त्यामध्ये मग द्राक्ष असेल, डाळिंब असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल यांसारखे जे फळवर बागवर्गीय जे पिकं असतात त्यामध्ये आपल्याला तणांचं नियंत्रण करणं हे खूप अवघड जातं. त्यामध्ये आपण कायमस्वरूपी यामध्ये तणांचं नियंत्रण करण्यासाठी ह्या जे तणनाशक आहे त्याचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, जिथं मजुरांना आपल्याला वेळोवेळी तण काढणीसाठी, खुरपणीसाठी वेळ लागतो, खर्च जास्त लागतो, त्यासाठी आपल्याला हे तणनाशक अगदी छान असा भारी असा उपाय आहे. तर हे वापरल्यावर शेतकरी मित्रांनो आपल्या बागेमध्ये चार ते पाच महिने गवत वाढतच नाही. तर आता आपण जाणून घेऊयात हे जे तणनाशक आहे Alion Plus याची फवारणी कशी करायची ते. तर गवत लहान असताना म्हणजे दोन ते चार पानाच्या अवस्थेमध्ये आपल्याला आपण जर हे वापरलं तर याचा आपल्याला रिझल्ट चांगला आलेला दिसून येतो. जर आपण फळबाग वर्गीय पिकांसाठी याचं जर प्रमाण जर म्हटलं तर आपल्याला प्रति एकरसाठी आपण सहाशे ते सातशे मिली प्रति एकरसाठी वापरू शकतो. फवारणी करताना शेतकरी मित्रांनो दोनशे लिटरच्या जे पाण्याचे टाकी असते त्यामध्ये आपण हे मिक्स करून प्रति एकरसाठी याची फवारणी करावी. नोझल फाईन स्प्रे देणार असावं जेणेकरून औषध सगळीकडे व्यवस्थित पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, फवारणीची योग्य वेळ आपण जाणून घेऊयात. जेव्हा मातीमध्ये ओलसरपणा असेल त्यावेळेसच आपण याची फवारणी करावी, जेणेकरून आपल्याला याचा रिझल्ट चांगला येईल. पाऊस असलेल्या दिवशी किंवा जोरदार जर वारा असताना आपण याची फवारणी शक्यतो टाळावी. पिकावर थेट औषध उडू देऊ नये, कारण की जर हे औषध पिकावर जर उडवलं तर त्याचा परिणाम पिकावर होण्याची शक्यता असते. शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात हे जे Alion Plus तणनाशक आहे याचे फायदे आपल्याला काय होतात ते. एक म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे दीर्घकाळ याचा परिणाम आपल्या पिकांमध्ये प्लॉटमध्ये राहतो. एकदा जर आपण फवारलं तर चार ते पाच महिने गवत उगतच नाही. दोन प्रकारे हे काम करतं, एक म्हणजे मातीवर आणि पानावर, म्हणजे गवत गवत मुळापासून संपवण्याचं काम हे करतं. आपला मजुरी जो खर्च असतो, खुरपणीला येणारा वारंवार खर्च, तो आपल्याला यामुळे कमी होतो. पिकाला कोणत्याही प्रकारची हानी होत नाही. आपण योग्य प्रमाणात जर वापरलं तर आपल्या फळबागवर्गीय पिकं असो यामध्ये कोणतंही नुकसान होत नाही.
कमी काम आणि जास्त फायदा यापासून आपल्याला होतो. म्हणजे एकदा जर आपण फवारलं तर याचा दीर्घकालीन गवतावर नियंत्रण करण्याचं काम हे करतं. शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण फवारताना काय काळजी घेतली पाहिजे. हे औषध नवीन लागवडीच्या ज्या झाडं असेल त्यामध्ये आपण वापरायचं नाही शक्यतो. झाडाच्या फांदावर, पाण्यावर आणि मुळावर औषध लागू देऊ नये. फवारणी करताना शेतकरी मित्रांनो योग्य ती काळजी घेऊनच मास्क वगैरे वापरून आपण याची फवारणी करावी. आपण जर याच्या किमतीचा जर विचार केला तर आपल्याला बाजारामध्ये एक लिटरच्या बाटलीची किंमत साधारणपणे पंधराशे ते सोळाशेपर्यंत आपल्याला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, याची जी किंमत आहे ती तुमच्या भागानुसार, ठिकाणानुसार कमी जास्त होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.